परमेश्वराची भक्ती आणि परमेश्वराची प्राप्ती ही कुठल्या एका जातीची मक्तेदारी नाही. सर्व जातींच्या, सर्व वर्णांच्या आणि सर्व धर्मांच्या लोकांचा परमेश्वरावरती अधिकार सारखाच आहे. आपल्या थोर संतांमध्ये जातीच्या आणि वर्णाच्या अनुषंगानं भेदभाव करणे हा आपल्या बुद्धीचा आणि दृष्टीचा दोष आहे आणि तो आपल्या बहुमूल्य अशा वेळाचा अपव्यय आहे. म्हणून कुळजाती वर्ण हे आघवेची का अकारण, एथ अर्जुना माझे पण सार्थक ऐक. ब्रह्म या शब्दाचा अक्षरशः पाढाच या श्लोकामध्ये आलेला आपल्याला दिसतो. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांचे अर्थ थोडक्यात अभ्यासत आहोत आणि ह्या आपल्या व्हिडिओंच्या मालिकेमधला आजचा आपला एकाहत्तराव्या श्लोकाचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे तुम्हा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून जे काही नामांचे महत्त्वाचे अर्थ मी इथे सांगणार आहे ते तुम्हाला सर्वांना व्यवस्थितपणे समजू शकतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे आणि मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा आपला श्लोक आहे ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्मा ब्रह्म ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मण प्रियः. हा श्लोक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे, कारण या श्लोकामध्ये ब्रह्म या शब्दाची पुनरावृत्ती झाल्यामुळे अनुप्रास हा अलंकार साधला गेलेला आहे आणि ब्रह्म या शब्दाचा अक्षरशः पाढाच या श्लोकामध्ये आलेला आपल्याला दिसतो. ब्रह्म या शब्दाचे प्रमुख चार अर्थ इथं अभिप्रेत आहेत आणि ते अर्थ याप्रमाणे आहेत. त्यापैकी पहिला अर्थ आहे ब्रह्म म्हणजे ओम हे एक अक्षर, त्याला एकाक्षर ब्रह्म असं म्हटलं जातं. ब्रह्म शब्दाचा दुसरा अर्थ आहे तपश्चर्या, तप. ब्रह्म या शब्दाचा तिसरा अर्थ आहे वेद, म्हणजे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे चार वेद. आणि ब्रह्म या शब्दाचा चौथा अर्थ आहे ज्ञान, ज्ञानार्जन आणि ज्ञानाचं अध्यापन. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे ब्रह्मण्यः.
ब्रह्मण्यः या नामाचा पहिला अर्थ आहे ज्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंचे जे मनुष्य अवतार या पृथ्वीतलावरती झाले ते अत्यंत पवित्र आणि धार्मिक वृत्तीचे होते, त्यामुळे त्यांना इथं ब्रह्मण्यः या नामानं संबोधित केलेलं आहे. समाजामधल्या तपश्चर्या करणाऱ्यांचं, वेदाध्ययन आणि वेदाध्यापन करणाऱ्यांचं आणि ज्ञानार्जन करणाऱ्यांचं हित सांभाळणारे आणि त्यांच्या हिताकरता अनेक कृत्य करणारे, अनेक कर्तव्य बजावणारे जे भगवान श्रीहरी विष्णूंचे विविध मनुष्य अवतार या पृथ्वीतलावरती झाले, प्रामुख्यानं मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आणि लीला पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण, त्यांना इथं ब्रह्मण्यः या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्रह्मकृत. ब्रह्मकृत म्हणजे ब्रह्म करणारे, म्हणजेच या पृथ्वीतलावरती घोर तपश्चर्या करणारे जे कोणी साधक, जे कोणी तपाचरणी, जे कोणी श्रेष्ठ योगी आज पावे तो होऊन गेले आणि आज देखील आहेत, त्यांना इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं तप करणारे म्हणजे ब्रह्म करणारे, ब्रह्मकृत या नामानं संबोधित केलेलं आहे. नर आणि नारायण या स्वरूपामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंनी या पृथ्वीतलावरती अवतार धारण केलेले होते आणि नर आणि नारायणांनी या पृथ्वीतलावरती सर्व तपाचरणींपेक्षा देखील श्रेष्ठ असं घोर तप केलेलं आहे. त्यांना देखील इथं ब्रह्मकृत या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्रह्मा. चतुर्वदन चतुरानन ब्रह्मा म्हणजे या सृष्टीचे निर्माण करता. भगवान श्रीहरी विष्णूंच्या नाभिकमलातून जे कमळ उत्पन्न झालं त्या कमळातून भगवान ब्रह्मदेवांची निर्मिती झाली आणि सृष्टीचे जे निर्माण करता आहेत, जे भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतिरूप मानले जातात, त्यांना इथं ब्रह्मा या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्रह्म. या समग्र विश्वाचं, समस्त ब्रह्मांडाचं जे मूळ तत्व आहे, ज्यापासून हे समस्त ब्रह्मांड आणि विश्व निर्माण झालं, त्या मूळ तत्वाला ज्याला सत चित आनंद आणि सत्यम ज्ञानम अनंतम असं संबोधलं जातं, त्या तत्वाला इथं ब्रह्म या नामानं संबोधित केलेलं आहे. सत्यम ज्ञानम अनंतम असं ब्रह्म या तत्वाचं वर्णन आपल्या सनातन धर्मशास्त्रांमध्ये केलेलं आपल्याला दिसतं. हे जे तत्व आहे ते परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूच आहे. या अर्थाच्या अनुषंगानं आलेलं हे नाम आहे ब्रह्म. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्रह्म विवर्धनः. ब्रह्म विवर्धनः, विवर्धन म्हणजे वाढ करणारे. यामध्ये जो ब्रह्म शब्द आलेला आहे तो ज्ञानाच्या अनुषंगानं आहे.
विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं विद्या भोगकरी यशस्सुखकरी विद्या गुरूणां गुरुः विद्या बंधुजनो विदेश गमने विद्या परं दैवतम विद्या राजसु पूज्यते न हि धनं विद्या विहीनः पशुः. न तु चोरहार्यं न च राजहार्यं न तु भ्रातृभाज्यं न च भारकारी व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधन प्रधानम. न चोराला लाधे प्रकट न दिसे दे सुख सदा दुणावे की देता किमपि न सरे लेशही कदा. न पावे कल्पांती निधन धन विद्या भिद असे असे ज्यांचे त्याशी प्रतिभवती ते पामर पिसे. ही जी विद्या आहे, हे जे ज्ञान आहे, तेच भगवान श्रीहरी विष्णू आहेत. या पृथ्वीतलावरती विद्यारूपी ज्ञानरूपी धनाची निर्मिती करणारे आणि गुरु परंपरेच्या योगाने ज्ञानाचं सतत अध्यापन करून त्यामध्ये विवर्धन म्हणजे वाढ करणारे जे परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहेत, गुरु स्वरूप भगवान श्रीहरी विष्णू आहे, त्यांना इथं ज्ञानाचं विवर्धन म्हणजे ब्रह्माचं विवर्धन करणारे अशा अर्थाच्या अनुषंगानं ब्रह्म विवर्धनः या नामानं इथं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्रह्मवित. ब्रह्मवित म्हणजे ब्रह्म काय आहे ते जाणणारे, वित म्हणजे जाणणारे. अर्थात या पृथ्वीतलावरती वेदांचं अध्यापन करणारे म्हणजे वेद शिकवणारे जे कोणी श्रेष्ठ आचार्य, जे कोणी श्रेष्ठ ऋषी होऊन गेले त्यांना इथं ब्रह्मवित या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्राह्मणः. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या चारही वेदांना ज्यांनी कंठस्थ केलेलं आहे, हे चारही वेद ज्यांना अवगत आहेत आणि या वेदांमधील सार ज्यांनी यथार्थपणे जाणलेलं आहे त्या मनुष्यांना इथं ब्राह्मणः या नामानं संबोधित केलेलं आहे. ते भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप आहे. इथे आलेला ब्राह्मणः हा शब्द हा जातीवाचक नसून हा परमार्थाच्या अनुषंगानं आहे, ज्ञानाच्या अनुषंगानं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्रह्मी. इथे ब्रह्म शब्दाला इन प्रत्यय लागल्यामुळे त्यामध्ये स्वामित्व दर्शवलेलं आहे. ज्या परमात्मा स्वरूप भगवान श्रीहरी विष्णूंनी या पृथ्वीतलावरती वेद आणि धर्मशास्त्र या स्वरूपामध्ये ज्ञानरूपी धन निर्माण केलेलं आहे आणि जतन करून ठेवलेलं आहे, त्यांना इथं ज्ञानरूपी धन असलेले अशा अर्थाच्या अनुषंगानं ब्रह्मी या नामानं संबोधित केलेलं आहे.
भगवान नारायण श्रीहरी विष्णूंच्या नाभिकमलातून निर्माण झालेल्या कमळामधून ब्रह्मदेवांची उत्पत्ती झालेली असल्यामुळे ब्रह्मदेव हे नारायणांच्या सदैव सान्निध्यामध्ये असतात आणि नारायण ब्रह्मदेवांच्या सोबत असतात. त्यामुळे ब्रह्मांच्या सोबत असणारे अशा अर्थाच्या अनुषंगाने देखील नारायण श्रीहरी विष्णूंना इथं ब्रह्मी या नामानं संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्रह्मज्ञः. ब्रह्मज्ञः म्हणजे ब्रह्म काय आहे ते ज्ञः म्हणजे जाणणारा. या ब्रह्म तत्वाचं खरं स्वरूप अर्थात भगवान श्रीहरी विष्णूंच्या परमात्मा या स्वरूपाचं खरं ज्ञान ज्यांना आहे त्या पृथ्वीवरच्या श्रेष्ठ ज्ञानी व्यक्तींना इथं भगवान श्रीहरी विष्णूंचं स्वरूप या अर्थाच्या अनुषंगानं ब्रह्मज्ञः म्हणजे ब्रह्म काय आहे ते जाणणारे अशा नामानं इथं संबोधित केलेलं आहे. या पुढचं आणि या श्लोकाच्या शेवटचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे ब्राह्मण प्रियः. हे नाम प्रामुख्यानं भगवान श्रीराम, मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आणि लीला पुरुषोत्तम श्रीकृष्ण या भगवान श्रीहरी विष्णूंच्या दोन स्वरूपांना उद्देशून आलेलं नाम आहे. या संदर्भात एक श्लोक आहे ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे, घ्नंतम शपंतम पुरुषम वदंतम यो ब्राह्मणम न प्रणमेद यथार्हम स पापकृत ब्रह्म दवाग्नि दग्धो वध्यश्च दंडश्च न चास्मदीयः. याचा अर्थ असा आहे की मारताना, शाप देताना आणि कठोर भाषण करताना देखील जो ब्राह्मणाला योग्य पद्धतीने प्रणाम करत नाही तो ब्रह्मरूपी वणव्यामध्ये दग्ध होतो, म्हणजे जाळला जातो आणि तो मारण्यायोग्य आहे, दंड देण्यायोग्य आहे, तो माझा भक्त असूच शकत नाही. पूर्वीच्या काळी जी चार वर्णांची व्यवस्था होती, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, त्यामधले जे ब्राह्मण होते ते समाजाचं, समाजपुरुषाचं शिर मानले जात असत आणि त्यांच्याकडे वेदांच्या अध्ययन आणि अध्यापनाचं महत् कार्य होतं. यज्ञांचं देखील महत्वाचं कार्य त्यांच्याकडेच होतं. ह्या श्लोकामध्ये जो ब्राह्मण शब्द आलेला आहे तो ब्रह्मतत्व जाणणारे आणि धर्माचरण करणारे या अर्थाच्या अनुषंगाने आलेला शब्द आहे. परमेश्वराची भक्ती आणि परमेश्वराची प्राप्ती ही कुठल्या एका जातीची मक्तेदारी नाही. सर्व जातींच्या, सर्व वर्णांच्या आणि सर्व धर्मांच्या लोकांचा परमेश्वरावरती अधिकार सारखाच आहे. ज्या श्रेष्ठ मनुष्यांनी परमेश्वर म्हणजे काय, ब्रह्मतत्व म्हणजे काय याचं ज्ञान यथार्थपणे प्राप्त केलेलं आहे आणि जे धर्माच्या पंथावरती चालणारे आहेत त्या सर्वांना इथं ब्राह्मणः या नामानं संबोधित केलेलं आहे आणि हे सर्व ब्राह्मण ज्यांना प्रिय आहेत त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं ब्राह्मण प्रियः या नामानं संबोधित केलेलं आहे. आपल्या थोर संतांमध्ये जातीच्या आणि वर्णाच्या अनुषंगानं भेदभाव करणे हा आपल्या बुद्धीचा आणि दृष्टीचा दोष आहे आणि तो आपल्या बहुमूल्य अशा वेळाचा अपव्यय आहे. आपल्या महाराष्ट्र भूमीला संतांची श्रेष्ठ परंपरा लाभलेली आहे. ज्ञानेश्वर माऊलींपासून ते संत तुकारामांपर्यंत जे कोणी श्रेष्ठ संत या महाराष्ट्र भूमीवरती होऊन गेले ते सर्व या व्याख्येनुसार ब्राह्मणच म्हटले पाहिजेत. ज्ञानेश्वर माऊलींनी असं म्हटलेलं आहे, म्हणून कुळजाती वर्ण हे आघवेची का अकारण, एथ अर्जुना माझेपण सार्थक ऐक. अशा पद्धतीने ब्रह्मतत्वाचं खरं ज्ञान झालेले जे कोणी श्रेष्ठ संत महात्मे सत्पुरुष या पृथ्वीतलावरती आहेत ते सर्व ब्राह्मणच आहेत. या ब्राह्मणांना भगवान श्रीहरी विष्णू अत्यंत प्रिय असतात आणि भगवान श्रीहरी विष्णूंना देखील हे अत्यंत प्रिय असतात. त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णूंना इथं ब्राह्मण प्रियः या नामानं संबोधित केलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील श्लोकामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.